नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या कंडिशनला पाहिलं तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या जे कपाशी पीक हे चांगल्या प्रकारे सुदृढ पंधरा पंधरा वीस वीस पैऱ्या या कैऱ्या या पक्क्या झालेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे आणि आपल्याला पाच सहा दिवसापासून जो सतत पाणी पडतोय, चाळीसगाव तालुका झालं, भडगाव झालं, पाच ज्या ज्या तालुक्यांमध्ये चांगल्या प्रकारे पाणी पडतोय, तर सतत पाणी पडत असल्यामुळे काय होतंय की ज्या ठिकाणी का शेतकऱ्यांच्या डाबचा भाग आहे किंवा जिथं पाणी तुंबतंय तर त्या ठिकाणी काही ठिकाणी झाडं असे बसत आहे, आकस्मिक मर सारखं आपल्याला जाणवते. तर शेतकरी मित्रांनो, जर आकस्मिक मर होत असेल तर झाड जर आज सुकत असेल किंवा ऑटोमॅटिक झाड बसून जात असेल तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, जे आपले घरगुती उपाययोजना आहे ते आपण सांगणार आहोत, किंवा आपल्या जे पावडरद्वारे असतं किंवा एखादी ड्रिंचिंग असते ती आपण कोणती करावी तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे माहितीचे व्हिडिओ असतात, रिझल्टचे व्हिडिओ असतात ते आपल्याला पाहायला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवर आलेलो आहे, पाहू शकता या प्लॉटची सेटिंग मीटिंग आणि एकदम ग्रीनरी वगैरे एकदम छान आहे असा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, अशा ज्या फवारण्या असतात योग्य वेळोवेळी जर घेतल्या तर आपल्याला असा रिझल्ट भेटत असतो. आणि पाते सेटिंग ही पाहू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे पाते सेटिंग झालेली आहे, कैरी सेटिंग ही झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, वारंवार पाणी पडत असल्यामुळे काय असतं, ज्या कैऱ्या असतात खालच्या स्टेजला ज्या कैऱ्या तयार झाल्या त्यांना पोटॅशची आवश्यकता भासत असते, तर ते पोटॅश न मिळाल्यामुळे ते झाडामधून पोटॅश ओढून घेत असतात. त्याच्यामुळे आणि जे शेतकरी मित्रांनो जे पाणी साचत असतं, वारंवार पाणी साचल्यामुळे काय होत असतं की झाडांच्या ज्या मुळा असतात मुळांमध्ये इन्फेक्शन होत असतं आणि बुरशी तयार होत असते. शेतकरी मित्रांनो, आता समजून घ्या, तुमची एखादी डाब वगैरे तुंबली आहे, त्याच्यामध्ये तुमची कपाशी आहे, काही काही शेतकऱ्यांच्या एक एक एकर, दोन दोन एकर किंवा अर्धा बिघा अशा काही कपाशा या डाबामध्ये तुंबलेला असतं, पाणी साचलेलं असतं, तेथे आपल्याला जाऊन आपल्याला पाण्याचा कुठं निचरा होईल त्या बंधाराकडून ते पाणी काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरा पर्याय असा करायचा आपल्याला, ज्या ठिकाणी आपले झाडं बसताय तर ते झाडांना आपल्याला असं पायाद्वारे असं दाबायचं आहे तिथं, म्हणजे दाबल्यामुळे काय होत असतं की आपले जे मुळा निकामी झालेला असतं त्यांना थोडंफार माती लागून त्यांना भर होत असते आणि त्यांना काहीतरी, आणि एखादी काडी असते शेतकरी म्हणजे काडीने आजूबाजूला असं होल जरी केलं त्या झाडाच्या आजूबाजूला दाबून, आणि जे मुळा असतात मुळांना ऑक्सिजन भेटत नसल्यामुळे ते मुळांची ग्रोथ होत नाही, झाडाला अन्नद्रव्य भेटत नाही, त्याच्यामुळे सुद्धा झाडा आकस्मिक मर रोगाला बळी पडत असतं आणि झाड पूर्ण निकामी होत असतं, पानं गळून जात असतात, माल पण गळून जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे आकस्मिक मरचे लक्षण आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला साधारण आपल्या घरगुती पद्धतीने आपल्याला दाबून आजूबाजूला छेद करून आपल्याला पाण्याचा निचरा करायचा आहे, बाहेर काढायचं आहे पाणी. अशा पद्धतीने केल्यावर अर्धा पंधरा दिवसांनी आपल्याला त्या झाडाचं ऑटोमॅटिक फ्रूट होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, फवारणीचा विचार केला किंवा एखाद्या ड्रिंचिंगचा विचार केला तर आपल्याला ब्ल्यू कॉपर घ्यायचं आहे. ब्ल्यू कॉपर हे एकरी अर्धा किलो घ्यायचं आहे आणि शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमिक घ्यायचं आहे, हे आपल्याला एकरी अर्धा किलो घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला तेरा चाळीस तेरा हे घ्यायचं आहे. तेरा चाळीस तेरा घेतलं तर तीन ते चार किलो एकरी घ्यायचं आहे. याची आपल्याला प्रत्येक झाडाला ड्रिंचिंग करायची आहे. तर ड्रिंचिंग अशी करायची आहे, प्रत्येक झाडाला आपल्याला एक एक ग्लास जरी पाणी दिलं तरी काय होत असतं शेतकरी मित्रांनो, जे आकस्मिक मधाचे झाड ग्रसित असतं त्याचे पानं हे गळून जात असतात आणि पानं गळून गेल्यामुळे काय होत असतं, नंतर जेव्हा दहा एक दिवस झाले किंवा पंधरा दिवसांनी ऑटोमॅटिक त्याला डिग्री फुटत असतात, अजूनही ते लवकर झाड हिरवत असतं, अजूनही त्याला काही माल लागत असेल त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नाला इफेक्ट जाणवत नाही. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपला स्मार्ट फार्मर ओझर युट्यूब चॅनल नवीन असाल, अशा पद्धतीने जर नियोजन नियोजन केलं तर आपल्याला शंभर टक्के ह्या मर रोगापासून जे आपले पॅराविल्ट म्हणत असतं त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळत असते. शेतकरी मित्रांनो, ब्ल्यू कॉपर एकरी अर्धा किलो घ्यायचं आहे. प्रतिपंप जर तुम्ही टाकत असाल तर पन्नास ग्रॅम टाकायचं आहे. ह्युमिक ॲसिड घेतलं तर प्रतिपंप शंभर ग्रॅम टाकायचं आहे. त्याच्यामुळे मुळा वाढत असतं ह्युमिक ॲसिडमुळे. आणि जे तेरा चाळीस तेरा असतं त्याच्यामध्ये फॉस्फरस असतो, पोटॅश असतो, त्याच्यानंतर नत्र असतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला झाडाला जे अन्नद्रव्य भेटत नाही ते तात्काळ अवेलेबल होत असतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ग्रीनरी ही वापस येत असते आणि चांगल्या प्रकारे सशक्तपणा हा येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.